नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या आठ मार्चला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करायची असते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी घरात ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरात आणली तर घरात अपार धनसंपत्ती ही येऊ लागेल, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल, भरभराट होऊन दारिद्र्य नष्ट होईल. असा हा एक उपाय, अशी ही एक वस्तू आपल्याला घरात घेऊन यायची आहे. कोणती वस्तू आणायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाशिवरात्र या दिवशी महादेवाची आराधना केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात. ज्योतिष सांगतात की या दिवशी भगवान शिवाला काही गोष्टी अतिशय प्रिय आहेत. या वस्तू त्यांना खूप आवडतात. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण या गोष्टी आपल्या घरात आणल्या तर नक्कीच सर्व समस्या या दूर होतात आणि त्या घरात ठेवल्यात घरात आर्थिक सुबत्ताही येते, आर्थिक समस्या या सुद्धा दूर होतात. तर सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला चांदीचा नंदी जो असतो तर तो या दिवशी घरी खरेदी करून आणायचा आहे. पुराणानुसार असं म्हटलं जातं की बैल नंदीला भगवान शंकरांचे वाहन मानले जाते. प्रत्येक शिवमंदिरात त्यांची स्थापना करणे अवश्य मानले जाते आणि म्हणूनच महाशिवरात्रीला भगवान शंकरांसोबत नंदी बैलाचीही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की व्यक्तीकडे पैसा टिकत नसेल, सतत गरिबी आणि दरिद्री असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीचा नंदी बनवून तुम्ही घरात ठेवावा. या दिवशी त्याची विधिवत पूजा करावी आणि पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा संपत्तीच्या ठिकाणी हा नंदी ठेवायचा आहे. हा नंदी तिथे ठेवल्याने आर्थिक स्थिती जी आहे तर ती आपली सुधारायला सुरुवात होते. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे एकमुखी रुद्राक्ष. एकमुखी रुद्राक्ष हे भगवान शंकरांचं रूप मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मात ते शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते.
या दिवशी आपल्याला एकमुखी रुद्राक्ष घरी आणायचे आहे आणि महाशिवरात्रीपेक्षा हा दिवस जो आहे तर हा रुद्राक्ष खरेदी करायला दुसरा दिवस हा असूच शकत नाही. ज्योतिष सांगतात की एकमुखी रुद्राक्ष हा धारण केल्याने किंवा घरामध्ये स्थापन केल्याने मोठे संकट जे आहे तर ते टळतात, घरावर कुठल्याही अडचणी आणि संकट हे येत नाहीत. त्याचबरोबर हा रुद्राक्ष तिजोरीमध्ये ठेवला तर कधीही पैशाची कमतरताही भासत नाही. यामुळे या दिवशी आपला एकमुखी रुद्राक्ष हा घरी खरेदी करून आणायचा आहे. तो तुम्ही घरातल्या एखाद्या व्यक्तीने गळ्यामध्ये धारण केला तरीही चालेल, तिजोरीमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर पुढची वस्तू म्हणजे पारद शिवलिंग. घरामध्ये पारद शिवलिंग स्थापन करण्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. पारद शिवलिंग घरात ठेवल्याने पितृदोष, त्याचबरोबर कालसर्पदोष आणि वास्तुदोषसुद्धा दूर होतो. या सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. पारद शिवलिंग हे घरी आणण्यासाठी महाशिवरात्री हा जो दिवस आहे तर हा सर्वोत्तम आणि शुभ दिवस मानला जातो. घरी हे शिवलिंग आणल्यानंतर त्याची नियमित पूजा करा आणि भगवान शिवाच्या मंत्राचा जप करा. आपल्या घरामध्ये हे पारद शिवलिंग ठेवल्याने घरात आजारपण येत नाही, कुठलेही दुःख, अडचणी, संकट हे आपल्या घरामध्ये येत नाही. घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. यामुळे तुम्हाला या दिवशी पारद शिवलिंग हे आवर्जून खरेदी करून आणायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये पहिलंच तांब्याचं शिवलिंग असेल तर हरकत नाही, परंतु तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं शिवलिंग नाही तर तुम्ही या दिवशी पारद शिवलिंग हे आवर्जून आपल्या घरात खरेदी करून आणा. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे महामृत्युंजय यंत्र. असं मानलं जातं की ज्या घरात महामृत्युंजय यंत्राची नियमित पूजा केली जाते तेथे कधीही रोग किंवा कुठली संकट किंवा अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरात कधीही प्रवेश करत नाही. महाशिवरात्रीला तुम्ही महामृत्युंजय यंत्र घरी आणू शकता. त्याची प्रतिष्ठापना तुम्ही केल्यानंतरनं सूर्योदयाच्या वेळी त्याची रोज पूजा केल्याने घरात सुख समृद्धी ही नांदत असते आणि त्या घरावर, त्या घरातल्या व्यक्तींवर कधीही कुठली संकट ही येत नाही आणि त्या कुटुंबाची सदैव प्रगती होत असते. यामुळे तुम्हाला या दिवशी शक्य झालं तर महामृत्युंजय यंत्र खरेदी करून आणा आणि या दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंत्रासोबत महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा होईल तेवढा जास्तीत जास्त जप करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये ताम्र कलश नसेल तर तो सुद्धा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी खरेदी करून आणू शकतात, कारण शिवलिंगाचा जलाभिषेक जो असतो तर तो आपण ताम्र कलशानेच करत असतो. ज्या घरामध्ये अनेकदा भांडणे होतात तेथे सुख शांतीसाठी तांब्याचा कलश ठेवणे चांगले असते.
असे म्हणतात. यामुळे महाशिवरात्री दिवशी तांब्याचा कलश विकत घरी घेऊन आणल्यास नक्कीच शुभ फळ तुम्हाला मिळेल. जर तुमच्या घरात अगोदरच तांब्याचा कलश असेल तर तुम्ही नाही आणला तरीही चालेल, परंतु नसेल तर आवर्जून या दिवशी तांब्याचा कलश हा घरी खरेदी करून आणा. जर तुमचा पहिला तांब्याचा कलश जो असेल तो कुठं चमटलेला असेल, तुटलेला असेल तर तो चुकूनही तुम्ही पूजेमध्ये वापरू नका. त्याचं अशुभ फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही शमीचं झाड जे आहे तर ते सुद्धा घरी खरेदी करून आणून लावू शकतात. शमीचे पानं जे असतात ते ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. तर आपल्याला या दिवशी शक्य झालं तर आवर्जून शमीचं झाड हे घरी खरेदी करून आपल्या घरामध्ये लावायचं आहे. म्हणजे आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये आपल्याला हे झाड लावायचं आहे. तसेच या दिवशी बेलाचं झाड आणून लावायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला जास्त मोठा परिसर असेल तर तिथे तुम्ही बेलाचं झाड हे सुद्धा आणून लावू शकतात. तर तुम्हाला सांगितलेल्या या ज्या वस्तू आहेत तर या आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत. यापैकी तुम्हाला एक वस्तू तुम्ही घरी खरेदी करून आणली तरीसुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. सांगितल्याप्रमाणे या वस्तूंपैकी तुमच्या घरात जेवढ्या वस्तू नसेल त्यासुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच घरी खरेदी करून आणू शकतात. त्या खूप शुभ मानल्या जातात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.